सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभ प्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. नक्षत्र निहाय दत्त उपासना कशी करावी? माऊलींनो, फलज्योतिष्यशास्त्रात एकूण आहेत सत्तावीस नक्षत्र. फलज्योतिष्यशास्त्रात एकूण आहेत सत्तावीस नक्षत्र. या नक्षत्राच्या दिवशी कशी कशा प्रकारे करता येईल दत्तसेवा आपणास, ते आपण पाहणार आहोत या आजच्या व्हिडिओमध्ये. नक्षत्राचे नाव कृत्तिका, उत्तरा फाल्गुनी आणि उत्तराषाढा. कृत्तिका, उत्तरा फाल्गुनी आणि उत्तराषाढा या नक्षत्रांचा ग्रह आहे रवी. नि ही नक्षत्र असताना घ्यावे दत्तदर्शन नि दत्त महात्म्य सार या पाठात या पोथीचे करावे आपण पठन व गुरुदेव दत्त हा मंत्र जपावा एकवीस वेळा आपण. अत्री ऋषींनी रवीला वाचवले होते राहूपासून. तसेच हस्त, रोहिणी नि श्रावण असता ही नक्षत्र. हस्त, रोहिणी नि श्रावण असता ही तीन नक्षत्र चंद्र या ग्रहाची आहेत ही तीन नक्षत्रे. नि ही तीन नक्षत्र असताना घ्यावे दर्शन आपण शिव आणि दत्तांचे. वाचावी गुरुगीता या नक्षत्राच्या दिवशी आपण. नि जय जय दत्तगुरु हा मंत्र जपावा एकवीस वेळा किमान. नि जय जय दत्तगुरु हा मंत्र जपावा एकवीस वेळा किमान. चंद्र हा अत्री ऋषींचा पुत्र असल्याने तो श्री दत्तांचा भाऊ आहे. त्याचप्रमाणे धनिष्ठा आणि चित्रा. धनिष्ठा आणि चित्रा ही दोन नक्षत्र ही दोन नक्षत्र आहेत. स्वामीग्रह याचा मंगळ आहे. नि ही दोन नक्षत्र असताना दत्त नि गणपतीचे घ्यावे आपण दर्शन. ही दोन नक्षत्र असताना घ्यावे दत्त आणि गणपतीचे आपण दर्शन. गुरुचरित्राचा वाचावा चौदावा अध्याय नि दत्तात्रेय नमहा हा मंत्र जपावा अकरा वेळेस आपण. मृगशीर्ष देखील मंगळाचाच नक्षत्र. तसेच अश्लेषा, ज्येष्ठा, रेवती. अश्लेषा, ज्येष्ठा, रेवती ही बुधग्रहाची तीन नक्षत्र. अश्लेषा, ज्येष्ठा, रेवती ही तीन बुधग्रहाची नक्षत्र. ही नक्षत्र असताना दत्तदर्शन घेऊन वाचावे बावन्न श्लोकी गुरुचरित्र. नि ओम अवधूताय नमहा हा मंत्र जपावा एकवीस वेळा आपण. ओम अवधूताय नमहा हा मंत्र जपावा एकवीस वेळा आपण. बुधाची देवता ही आहे श्री विष्णू नि ते आहेत दत्तात्रेयांचे अवतार. तसेच भरणी, पूर्वा फाल्गुनी, पूर्वाषाढा. भरणी, पूर्वा फाल्गुनी, पूर्वाषाढा ही तीन नक्षत्रे आहेत शुक्राची. नि ही तीन नक्षत्रे असताना दत्तांचे दर्शन घ्यावे देवळात जाऊन आपण. नि गुरुचरित्र सार वाचावे. नि ओम अवधूत नरहरी श्री आत्रेयाय नमहा ओम अवधूत नरहरी श्री अत्रेयाय नमहा हा मंत्र जपावा एकवीस वेळा आपण. शुक्राची देवता देवी आहे नि दत्तगुरु मातृभक्त असल्यामुळे माता अनुसूयेचे करावे आपण स्मरण. दत्तगुरु मातृभक्त असल्याने करावे माता अनुसूयेचे स्मरण आपण. पुष्य अनुराधा उत्तरा भाद्रपदा. पुष्य अनुराधा उत्तरा भाद्रपदा ही तीन नक्षत्रे आहेत शनीची. नि ही तीन नक्षत्रे असताना दत्तगुरूंचे दर्शन घेऊन वाचावे इंदुकोटी स्तोत्र आपण. ही तीन नक्षत्र असताना वाचावे इंदुकोटी स्तोत्र आपण. नि जपावा ओम अत्रेयाय नमः हा मंत्र अकरा वेळेस आपण. दत्तगुरूंच्या दर्शनासोबत ही नक्षत्रे असताना दत्तगुरूंच्या दर्शनासोबत ही नक्षत्रे असताना करावे शनीचे दर्शन आपण. तसेच आर्द्रा स्वाती शततारका. आर्द्रा स्वाती शततारका या नक्षत्रांचा स्वामी आहे राहू. नि ही नक्षत्रे असताना घेता दत्त दर्शन वाचावे घोर संकट निवारक स्तोत्र. नि जपावा ओम गुरुवे नमहा हा मंत्र अकरा वेळेस आपण. दत्त दैवत हे आहे पितृपीडा नाशक. दत्त दैवत आहे पितृपीडा नाशक व राहू हा पितरांचा कारक आहे ग्रह. तसेच अश्विनी मघा मूळ. अश्विनी मघा मूळ ही आहेत केतू या ग्रहाची नक्षत्र. अश्विनी मघा मूळ ही आहेत केतू या ग्रहाची नक्षत्र. ही नक्षत्र असताना दत्त मंदिरात दर्शन घेता वाचावे दत्तात्रेय स्तोत्राचे पठन. दत्त मंदिरात जाऊन दत्तांचे दर्शन घेऊन वाचावे दत्तात्रेय स्तोत्र. नि ओम अत्रि अनसूया संभूतम दत्तात्रेय नमः. ओम अत्रि अनसूया संभूतम दत्तात्रेय नमः हा मंत्र जपावा अकरा किंवा एकवीस वेळेस आपण. हा मंत्र जपावा अकरा किंवा एकवीस वेळेस आपण. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.